नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अतिमहत्त्वाचं प्रकरण म्हणजे संख्या आणि त्या संख्यांचे प्रकार. तर संख्या हे प्रकरण पहा स्कूल एक्झामसाठी तसेच स्पर्धा परीक्षासाठी सुद्धा उपयुक्त आहे. सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षामध्ये संख्यांच्या प्रकार प्रकारांवरती प्रश्न विचारले जातात, तसेच स्कूल एक्झाममध्ये सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर पाहूया, पहिला प्रकार आहे नैसर्गिक संख्या. तर एकपासून सुरुवात होणाऱ्या, एकपासून काय असते, एकपासून पुढे क्रमाने येणाऱ्या सर्व संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती? एक. एक ही सर्वात लहान लहान नैसर्गिक संख्या आहे. एकपासून क्रमाने येणाऱ्या सर्व संख्या म्हणजेच नैसर्गिक संख्या होय. ह्या नैसर्गिक संख्यांना इंग्रजीमध्ये नॅचनल नॅचरल नंबर्स असे ही म्हणतात, तसेच स्वाभाविक संख्यांचा सट असेही म्हटले जाते. नैसर्गिक संख्यांचा सट हा यन या अक्षराने दर्शवला जातो. तर पहा, यन बरोबर महिरपी कंसात एक दोन तीन चार नंतर डॉट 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 म्हणजे अनंत, एक पासून अनंत काय येणार, त्या नैसर्गिक संख्या येणार. ह्याच्यावर प्रश्न कसा विचारला जातो, सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती? तर एक ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे आणि नैसर्गिक संख्यांचा सट हा अनंत आहे. तर संख्यामधील दुसरा प्रकार आहे पूर्ण संख्या म्हणजेच होल नंबर्स. पूर्ण संख्यांचा सट हा डब्ल्यू या अक्षराने दर्शवितात. डब्ल्यू बरोबर महिरपी कंसात बघा शून्य एक दोन तीन चार. तर पूर्ण संख्या कितीपासून सुरू होतात? शून्यपासून सुरू होतात. शून्य हा सर्वात लहान पूर्ण अंक आहे. जर प्रश्न विचारला गेला की सर्वात लहान पूर्ण अंक कोणता, तर काय उत्तर येणार? शून्य. पूर्ण संख्यांमध्ये पूर्ण संख्यांच्या सटामध्ये नैसर्गिक संख्या आणि शून्य यांचा समावेश होतो. म्हणजे सर्व नैसर्गिक संख्या येतात, सोबत काय येतो? शून्य. म्हणजे शून्य शून्यापासून सुरुवात. सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती? कोणती? शून्य. एक दोन तीन चार पाच हे नॅचरल नंबर्स आहेत. म्हणजेच ह्याला कसं म्हणता येईल, शून्य आणि सर्व नैसर्गिक संख्या मिळून काय बनतात? पूर्ण संख्या बनतात, म्हणजे होल नंबर्स. यानंतरचा प्रकार आहे पहा पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्यांना इंटीजर्स असे म्हणतात. शून्य, धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक यांनी मिळून पूर्णांकांचा सट बनतो. तर काय काय पहा, शून्य, धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक यांनी मिळून पूर्णांकांचा सट बनतो. पूर्णांक संख्यांचा सट हा आय किंवा झेड या अक्षराने दर्शवितात. तर पूर्णांक संख्यांचा सेट हा आय किंवा झेड या इंग्रजी अक्षराने दर्शविला जातो. झेड बरोबर काय ते महिरपी कंसात ऋण, शून्यपासून लहान संख्या आणि शून्यापासून मोठ्या संख्या सर्व काय असतात? पूर्णांक संख्या असतात.
बघा काय दिलेलं आहे तर शून्य हा पूर्णांक संख्यांपेक्षा लहान व ऋणपूर्णांक पूर्णांकापेक्षा मोठा असतो. धनचिन्हांच्या संख्या मोठ्या होत गेल्यास त्यांची किंमत वाढते, तर ऋणसंख्या मोठ्या होत गेल्यास त्यांची किंमत कमी होते. तर शून्यापासून खाली गेलं की ह्या संख्या ऋण असतात आणि त्यांची किंमत जशा जसे वाढत जाते कमी होत जाते, आणि शून्यापासून जसे धनपूर्णांकाकडे वरती गेलं वाढत गेल्या की त्यांची किंमत वाढत जाते. अशा प्रकारे या पूर्णांकांचा सट बनतो. पूर्णांक तर पूर्णांक संख्या म्हणजे काय? शून्य, धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक यांनी मिळून पूर्णांकांचा सट बनतो. यानंतरचा अतिमहत्त्वाचा प्रकार म्हणजे परिमेय संख्या. परिमेय संख्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Rational numbers. तर परिमेय संख्या पी छेद क्यू स्वरूपात लिहिता येते, जेथे पी आणि क्यू हे पूर्णांक असून क्यूची किंमत शून्य नसते. क्यूची किंमत काय नसते? शून्य नसते. तर काय म्हटले? पी आणि क्यू हे पूर्णांक असतात. आम्ही आत्ताच पाहिलेलं आहे पूर्णांक संख्या म्हणजे काय, तर शून्य आणि धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक या सर्वांना मिळून काय म्हणतात? पूर्णांक संख्या. तर ह्या पूर्णांक संख्या ज्या पी आणि क्यू स्वरूपात लिहिता येतात आणि ज्या क्यूची किंमत शून्य नसते त्याला काय म्हणतात? परिमेय संख्या असे म्हणतात. परिमेय संख्यांचा सट क्यू या अक्षराने दर्शवितात. परिमेय संख्यांचा म्हणजे रॅशनल नंबरचा सट क्यू या अक्षराने दर्शवतात. आता परिमेय संख्या थोडक्यात कसं म्हणता येईल बघा. परिमेय संख्या पूर्णांक, अपूर्णांक किंवा शून्य असू शकते. काय म्हटले? परिमेय संख्या ही पूर्णांक असू शकते किंवा अपूर्णांक असू शकते किंवा शून्यही असू शकते. तर तुम्ही म्हणाल की इथं शून्य इथं नसते, तर शून्य काय छेदात शून्य नको पाहिजे. तर परिमेय संख्या ही काय असू शकते? शून्य सुद्धा असू शकते, अपूर्णांक सुद्धा असू शकतो आणि पूर्णांक संख्या सुद्धा असू शकते. आणि ती कशी कोणत्या स्वरूपात लिहिता येते? पी छेद क्यू या स्वरूपात लिहिता येते, फक्त क्यूची किंमत शून्य नसते. तर अशा प्रकारे पहा आपण आता काय काय पाहिलं? परिमेय संख्या, पूर्णांक संख्या, पूर्ण संख्या आणि नैसर्गिक संख्या. यानंतरचा प्रकार आहे अपरिमेय संख्या, इररॅशनल नंबर्स. तर पहा, अपरिमेय संख्या पी छेद क्यू या स्वरूपात लिहिता येत नाहीत आणि अपरिमेय संख्या ह्यांचा सट क्यू या क्यू डॅश, इथं काय आहे हे डॅश, क्यू डॅश या अक्षराने दर्शवितात.
उदाहरणार्थ क्यू डॅश महिरपी कंसात वर्गमुळात दोन, वर्गमुळात तीन, वर्गमुळात चार. अपरिमेय संख्या अनंत असू शकतात. तर पहा, वर्गमुळात दोन, ती वर्गमुळात तीन, वर्गमुळात चार अशा अनंत ह्या अपरिमेय संख्या असू शकतात. अपरिमेय संख्या म्हणजेच काय? इरॅशनल नंबर्स आणि ती त्या पी छेद क्यू या स्वरूपात लिहिता येत नाही. यानंतरचा संख्यांचा प्रकार आहे वास्तव संख्या. कोणता? वास्तव संख्या, रिअल नंबर्स. तर पहा, सर्व परिमेय व अपरिमेय संख्या मिळून वास्तव संख्या बनते. सर्व परिमेय व अपरिमेय संख्या मिळून काय बनते? वास्तव संख्या बनते. हा सट आर अक्षराने दर्शवतात. उदाहरणार्थ आर बरोबर कंसात एक, वर्गमुळात दोन, वर्गमुळात तीन किंवा तीन छेद दोन किंवा पाच किंवा डॉट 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 अशा. तर सगळ्या परिमेय व अपरिमेय संख्या मिळून कोणत्या बनतात? वास्तव संख्या बनतात. अशा प्रकारे आज आपण या संख्यांचे प्रकार पाहिले आहेत. पुढील भागात आपण बघा समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या तसेच चौरस व त्रिकोणी संख्या पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक लाईक तो बनता आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भाग दोन पाहायला विसरू नका. Thank you.